मित्र हो, दुग्ध व्यवसाय करणाऱ्या पशुपालक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून मोठी आनंदाची बातमी आहे. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय नाविन्यपूर्ण योजनेमधून डेअरीवर दूध घालणाऱ्या पात्र पशुपालकांना पन्नास टक्के अनुदानावर milking machine दिले जाणार आहे. मित्र हो, नेमकी कृषी समृद्धी योजना काय आहे, या योजनेचं स्वरूप काय आहे, पात्रता अटी कोणत्या आहेत, अर्ज प्रक्रिया कशी असणार, अनुदानाचं स्वरूप काय असेल आणि सर्वात महत्त्वाचं लाभार्थी निवड प्रक्रिया काय आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, कृषी समृद्धी योजना ही दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी राबवण्यात येणार असून अर्ज करण्याची अंतिम तारीख बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आलेली आहे. कृषी समृद्धी योजनेचा उद्देश कृषी आणि संबंधित व्यवसायांमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून शेतकऱ्यांना आधुनिक साधनसामग्री उपलब्ध करून देणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे आणि हवामान बदलाशी सुसंगत शेती व पशुपालनाला प्रोत्साहन देणे हा आहे. पात्रता अटी: या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार पशुपालकाकडे किमान सहा दुधाळ जनावरे, गाई किंवा म्हशी असाव्यात. जनावरांच्या कानात एन डी एल एम अंतर्गत बिल्ला म्हणजे टॅग असणं आवश्यक आहे. संबंधित जनावरे भारत पशुधन ॲपवर नोंदणीकृत असणे बंधनकारक आहे. अर्जदाराने शासनाच्या किंवा खाजगी दूध संघाकडे सलग तीन महिने दूध पुरवठा केल्याचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. आता अर्ज प्रक्रिया कशी असेल तर इच्छुक पशुपालकांनी अर्जाचा नमुना आपल्या तालुक्यातील पंचायत समितीच्या पशुधन विकास अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याकडून घ्यावयाचा आहे. अर्जदारांनी आवश्यक ती माहिती या अर्जामध्ये भरून बावी बावीस नोव्हेंबरपर्यंत संबंधित तालुक्याकडे अर्ज सादर करावयाचे आहेत. जिल्ह्यातील पात्र पशुपालकांनी जास्तीत जास्त प्रमाणात अर्ज हे करायचे आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. आता अनुदानाचं स्वरूप. मित्रहो, milking machine खरेदीसाठी पात्र शेतकऱ्यांना खरेदी पावतीवरील किमतीच्या पन्नास टक्के रक्कम किंवा वीस हजार रुपये जे कमी असेल तेवढे अनुदान देण्यात येणार आहे. निवड झालेल्या लाभार्थ्याच्या खात्यावर ही रक्कम डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने थेट जमा केली जाईल. लाभार्थी निवड प्रक्रिया लाभार्थी निवड प्रक्रिया ही कॉम्प्युटराइज्ड रँडमायझेशन पद्धतीने केली जाणार आहे, म्हणजेच पारदर्शक आणि संगणीकृत पद्धतीने लाभार्थ्याची निवड होईल. मित्रहो, या योजनेचा मुख्य हेतू म्हणजे दुग्ध व्यवसाय आधुनिक पद्धतीचा वापर करून स्वच्छ व गुणवत्तापूर्ण दूध उत्पादनास प्रोत्साहन देणे हा आहे.
मिल्किंग मशीनमुळे श्रमाची बचत होऊन दूध काढण्याची प्रक्रिया स्वच्छ आणि जलद आणि संसर्ग मुक्त होईल. मित्र हो, सर्वांनी अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आणि या योजनेच्या अधिक माहितीसाठी आपण आपल्या तालुकास्तरीय पंचायत समिती पशु विकास अधिकारी कार्यालय येथे संपर्क साधावयाचा आहे. या व्यतिरिक्त कोणाच्या काही शंका असतील तर आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कमेंट करून विचारू शकता. आपल्या शंकांचं निरसन करण्याचा शंभर टक्के आमच्याकडून प्रयत्न केला जाईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी असलेल्या, पशुपालक शेतकरी असलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती, सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त पशुपालक शेतकरी या योजनेत आपला अर्ज सादर करतील आणि या योजनेचा फायदा घेतील. धन्यवाद.